नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत चुलीवरचं सुक्कं चिकन. त्यासाठी मी चुलीवर एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये 200 ग्रॅम तेल आणि अर्धा किलो बारीक चिरलेला कांदा, तो मी चांगला परतून घेते लाल रंग होईपर्यंत. त्यानंतर 2 चमचे त्यामध्ये मी हळद टाकते आणि स्वच्छ धुतलेलं हे 4 किलो चिकन आहे तेही मी त्यात परतून घेणार आहे तेलावर. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, हे पूर्ण मिठाच्या पाण्यावरच शिजवून घ्यायचं, वाफेवरच. आता मी 50 ग्रॅम मीठ टाकते यामध्ये, पुन्हा एकदा परतून घेते आणि झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायचं हे चिकन पाणी न टाकता. आता आपण दुसऱ्याच एका तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तेल घेतले दोन चमचे, 100 ग्राम आले आणि 150 ग्राम लसूणची पेस्ट केली पहा मी, तीही चांगली कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची. त्यानंतर अर्धा किलो कांदे, 2 वाटी खोबरे आणि पांढरे तीळ 50 ग्रॅम हे सगळं भाजून त्याची बारीक पेस्ट केलेली आहे पहा, तीही त्यामध्ये परतून घेते आता. त्यानंतर हा आमचा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, तो मी 200 ग्रॅम घेतलेला आहे. चिकन मसाला 2 चमचे टाकते, तुम्ही कुठल्याही कंपनीचा चिकन मसाला इथे वापरू शकता. असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं मसाला. थोड्या वेळापूर्वी आपण जे चिकन अळणी बनवून ठेवलेलं ना, ते आता मी चुलीवर ठेवले आणि त्यामध्ये हा सगळा तव्यात भाजलेला मसाला आहे ना तो टाकते आणि चांगला मिक्स करून परतून घेते चांगला. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकते वरून. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं हे चांगलं. तयार आहे सुक्कं चिकन चुलीवरचं. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.